राहुरी तालुक्यातील वकील दाम्पत्य हत्येप्रकरणी अहमदनगर जिल्हा वकील संघटनांनी 3 फेब्रुवारीपर्यंत काम बंद आंदोलन केले असून जिल्हाभर साखळी उपोषण सुरू केले आहे. आज शिर्डी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी उत्तरनगर जिल्ह्यातील वकील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पोलीस तपासाबाबत दिशाभूल करत असल्याचा आरोप आंदोलकांनी करत SIT स्थापन करण्याची मागणी केली आहे. 25 जानेवारीला बेपत्ता झालेल्या राहुरी तालुक्यातील वकील दाम्पत्य आढाव यांचा खून झाल्याचे पोलीस तपासात समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर पुन्हा एकदा वकिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच वकिलांनी 3 तारखेपर्यंत काम बंद करत साखळी उपोषण सुरू केले आहे. आढाव दाम्पत्य खून प्रकरणात पोलीस तपासाची दिशा बदलत असून त्यांच्या अंगावर लाखो रुपयांचे सोने असताना ते न घेता खंडणीसाठी खून झाला नसल्याची शंका आंदोलकांनी बोलून दाखवली असून या घटनेचा तपास CIDकडे न देता SIT स्थापन करून करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
जिल्ह्यातील राहुरी न्यायालयामध्ये काम करणारे आढाव हे जे वकील कुटुंब होतं त्यांचं 25 जानेवारी 2024 रोजी काही आरोपींनी अपहरण करून त्यांचा खून केला आणि त्यांना अमानुषपणे छळसुद्धा केला. या घटनेचा तपास शासनानं CIDकडे दिलेला आहे. मात्र आरोपी हे हॅबिच्युअल आहे, गुन्हेगार स्वरूपाचे आहेत. त्यांच्याविरुद्ध अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्या कारणानं या गुन्ह्याचा तपास SITकडे देण्यात यावा, यासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी. तसंच अहमदनगर येथे फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना करण्यात यावी आणि वकिलांना संरक्षण म्हणून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करण्यात यावा. यासाठी राज्यभरातील वकिलांनी 29 तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिनांक 3 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय वकील संघाने घेतलेला आहे. तसंच येत्या 2 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना भेटून ही मागणी आम्ही करणार आहोत. तसंच आझाद मैदानही वकील संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहेत. आमच्या या ज्या 4 मागण्या आहेत त्या 4 मागण्याच्या संबंधानं राहता वकील संघाच्या वतीनं आपल्या विभागाचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री कोळेकर साहेब यांना मागण्याचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे.
वकील हा न्यायव्यवस्थेत अतिशय महत्त्वाचा घटक आहे, भाग आहे. वकील बचाव पक्षाकडनं जे काही ती बाजू मांडतो तर त्याच्यावरून जो समोरचा किंवा विरोधी पक्षकार असतात त्यांच्या मनात राग येतो. तर आम्हाला संरक्षण त्या त्या गोष्टीचं पाहिजे आणि त्या गोष्टीचं आम्हाला प्रोटेक्शन हवं आहे. आणि जे काही घटना घडली आहे, आता ही एक घटना नाही आहे, ही बरेच असे प्राणघातक हल्ले झालेले आहे. शिवाय नाही का कोर्ट आवारात, कोर्टात वकिलांवर हल्ले झालेले आहेत. मग त्यांना प्रोटेक्शन नको का?
सरकारी जे काही कामगार असतात त्यांना प्रोटेक्शन राहतं, आम्हाला प्रोटेक्शन का? आम्ही तर त्यांच्या विरोधात बोलतो ना. आम्ही बोलतो म्हणजे का बाबा त्यांना न्याय मिळण्यासाठी फक्त बाजू मांडतो त्या पक्षकाराची, आणि ते पक्षकार समजतात आम्ही त्यांचे दुश्मन आहोत, वैर आहोत, असं ते त्यांच्या मनात राहतं. आणि त्यांच्या जी काही भावना राहतील त्या भावनामुळं ते हल्ले होतात आणि वकिलांवर हल्ले होतात, प्राणघातक हल्ले होतात. तरी ह्या सर्व गोष्टीसाठी ही काय आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे, त्यासाठी न्याय मिळावा ही सरकारकडनं अपेक्षा. धन्यवाद.
सदर घटनेची SIT मार्फत काल शासनाने आदेश पारून CID कडे दिलेली होती, परंतु CID चौकशी जी आहे तर CID ही पोलिसांचीच साईड ब्रँच आहे आणि गेले 2 दिवस आम्ही बघतोय की पोलीस यंत्रणा जी आहे त्या आरोपींना घाबरती. त्याच्यासाठी या प्रकरणाची चौकशी SIT कडून व्हावी, योग्य ते पद्धतीने चांगल्यातले चांगला सरकारी वकील देऊन त्याचे जे आरोपीचा मोबाईल आहे त्याचे CDR जप्त करून आणि CDR जप्त करून नेमकं याच्यामागं काय प्लॅन आहे, कारण काय हा गुन्हा काय एक पोलिसांनी दुसऱ्या दिशेने फिरवल्यासारखा वाटतोय. कारण की खंडणीसाठी जर म्हटलं तर त्या महिला वकील ज्या भगिनी वकील होत्या त्यांच्या अंगावर आणि त्यांचे पती जे होते आढाव वकील त्यांच्या अंगावर 4-5 लाखाचा सोन्याचा मुद्देमाल जवळपास होता. त्यांनी विहिरीत ढकलून देताना 100 किलोचे दगड दोघांना बांधलेले आहेत. अशा प्रकरणात जर गेले 4-5 दिवस कोणताही चौकशीचा आणि स्वतःहून 3 आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास संपवल्यासारखा वाटतोय. आरोपी नंबर 1 जो आहे याची नार्को टेस्ट व्हावी आणि आरोपींना गंभीर शिक्षा व्हावी या दृष्टीने, कारण की वकील वर्ग आत्ता जो आहे सगळा एवढा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील या घटनेमुळं अतिशय भयभीत झालेला आहे. लोकांचे कामं कसे करायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. म्हणून याच्या गृहमंत्र्यांनी दखल घेऊन आम्ही सर्वांनी आज अप्पर जिल्हाधिकारी साहेब शिर्डी यांच्याकडे निवेदन देऊन आणि 3 तारखेपर्यंत कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सर, याच्यामध्ये पोलिसांमार्फत जी योग्य चौकशी व्हायला पाहिजे ती होत नाही आहे आणि जी घटना घडली आहे त्याच्यामध्ये खंडणीसाठी वगैरे आहे हे जे बनाव केलेला आहे तर त्या महिलेच्या अंगावर तेवढं सोनं होतं, मग खंडणी मागण्यासाठी खून का, हा एक प्रश्न उद्भवतो. आणि जर सोनं असताना खंडणी मागण्यासाठी जीव घेतला जातो तर मग आमचं असं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, जर खंडणीसाठी हा गुन्हा असेल, खंडणीसाठी मागणं असेल तर हे चुकीचं आहे, बनाव आहे. याची योग्य चौकशी होऊन योग्य ती माहिती जी खरी आहे आणि जी जगासमोर येणं गरजेचं आहे त्यासाठी SIT मार्फत चौकशी होऊन ती त्या यंत्रणेद्वारे योग्य चौकशी होऊन योग्य तो न्याय त्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे. आणि पुन्हा वकिलांवर हल्ला करताना आरोपींनी 4 वेळा विचार केला पाहिजे की ही गोष्ट म्हणजे त्यांना ती मनोमन जाणवली पाहिजे. आज एकाला जर शिक्षा झाली तर उद्या 10 जणांना फरक पडेल आणि त्याचा भविष्यात वकिलांना जीव वाचण्याचा उपयोग होईल. तर अहमदनगर जिल्हा तसेच आपल्या महाराष्ट्र बार काउन्सिलतर्फे बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि त्या संबंधाने योग्य ते पावले उचलून ते बिल कसं मंजूर होईल याची काळजी आम्ही लवकरात लवकर घेऊ.
2 फेब्रुवारीला राज्यभरातील वकील संघटना आझाद मैदानावर आंदोलन करणार असून सरकारने वकील संरक्षण कायदा केला नाही तर बेमुदत काम बंद करण्याचा इशारा वकील संघटनांनी दिलाय. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.